श्री स्वामी चरित्र सारामृत पंचमोध्याय श्री गणेशाय नमहा भवकानन वैश्वानरा अज्ञांतमच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सदाये तू एक गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या पावसी दोन विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती तीन स्वामीचरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी पूर्ण रसभरीत पुढे पुढे चार ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले एस ए चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी पाच अक्कलकोट नगरात एक तप्पापर्यंत वास करीत भक्त बहुत झाले सहा वार्ता पसरली चहूकडे कोणासी साकडे धाव घेती स्वामींकडे राजेरजवाडे थोर थोर सात म्हणती भोसल्यांचे भाग्यपरम स्वामीरत्न लाभले उत्तम नृपती ही भक्त निस्सीम स्वामीचरणी चित्त त्यांचे आठ तेवी किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी नऊ बडोद्यामाजी त्या अवसरी मलारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला दहा अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी मग कोणी एके दिवशी विचार ऐसा पातला अकरा दिवाण आणि सरदार मानकरी तेसे थोरथोर थोर, बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती बारा कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे अनिल स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत तेरा त्याचा राखू सन्मान लागेल देऊ धन ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल चौदा कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना पंधरा तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तू बोलता झाला उत्तर नुपा लागी परियेसा सोळा आपुली जरी इच्छा येसी स्वामीं ते आणावे वटपुरेसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या सतरा एसे एकोनी उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभाही समग्र आनंदेत जाहली अठरा संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळी काज जाता दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे करोनी एकोणीस नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया वीस बहुत रन देत नृपती सेवक दिधले सांगाती जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिधली तात्या ते एकवीस तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वेकुंच बावीस पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदी झाले चेती तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयाे तेवीस अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामीसेवा चोवीस आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निसीम पंचवीस ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण सव्वीस अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण ही मन रमोन, गेले ऐसे ह्या ठाया सत्तावीस प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे अठ्ठावीस પૈસા મની વિચાર કરોની કાર્ય આરંભીલે તાત્યાની સંતુષ્ટ રહાવ સેવકજની એ સે સદા કરી તાતી એકોણતીસ કરોની નાના પકવાનને કરીતી બ્રાહ્મણ ભોજને દિધની બહુસાલદાને યાચક ધને તૃપ્ત કેલે તીસ સ્વામીજીયા પૂજે પ્રતિ નાના દ્રવે સમર્પીતી જેને સેવે કરી સંતુષ્ટ હોતી એ સૈ કરી સર્વદા એકતીસ प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले मनोनी नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी बत्तीस ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थे गेले तात्या मनीखेन झाले विचार पडला तयांसी तेहत्तीस मग लढविली एक युक्ती एकांती गाठूनी चोळप्पा प्रती लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या चौतीस जरी तुम्ही समर्थांसी घेऊनही याल बडोद्यासी मग मला राव आदरेसी इनाम देतील तुम्हाते पस्तीस मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी ए नाना प्रकारी चोळप्पा ते सांगितले छत्तीस द्रवेन सवे वश चोळप्पाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल सदतीस मग कोणी एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज तयासमयासी आनंदवृत्ती बैसले अडतीस चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे एकोणचाळीस तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल चाळीस ऐसे एकोनिया वचन समर्थांनी हास्य करून ઉત્તર ચોળપ પાલાગોન કાય કાયદિલે સત્વર એકકેચાળીસ રામલ્હાર નૃપતી તે અંતરી ભક્તિ મગ આમી બડોદ્યાપ્રતિ કય મનુની ચલાવે બેચાળીસ પુલી અધ્યાયી સુંદર કથા પાવન હોય શ્રોતા વક્તા શ્રીસ્વામીરાજ વદવિતા નિમિત વિષ્ણુદાસ ત્રેચિસ ઇતિ શ્રી સ્વામી ચરિત્ર સારા નાના પ્રાકૃત કથાસમગ सदा भाविक भक्त पंचमोदय गोढहा श्री श्रीस्वामी चरणापणमस्त श्रीमस्तु शुभम भवती